चांदूरबाजार तालुक्यातील शिवाजी महाराज स्मारक येथे शिवाजी राज्याभिषेक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान विद्यार्थ्यांनी स्केटिंगच्या माध्यमातून सादरीकरण करून शिवछत्रपतींना अभिवादन केले. या सोहळ्यादरम्यान स्पर्धा परीक्षा गुणवत्ता धारक विद्यार्थीसह राष्ट्रीय खेळात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. चांदूरबाजार शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिवराज्याभिषेक महोत्सव सोहळ्याचे आयोजन 6 जून रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवराय स्मारक चांदूरबाजार येथे करण्यात आले होते. शिवराज्याभिषेकाचे त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणजेच 350वे वर्ष आहे. त्यामुळे विविध उपक्रमातून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. यामध्ये सर्वप्रथम सामूहिक छत्रपती शिवाजी महाराज यांचे शिवपूजन व राज्याभिषेक करून स्केटिंगद्वारे चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून प्रात्यक्षिक करून अभिवादन करण्यात आले. यावर्षी या सोहळ्यामध्ये स्पर्धा परीक्षामध्ये यशस्वी विद्यार्थी, वर्ग 12वी व 10वी यशवंत विद्यार्थी, राष्ट्रीय खेळाडू, उत्कृष्ट पत्रकार बंधू व स्केटिंग खेळाडू सन्मान करण्यात आला. याकरिता तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.